Audio Jungle. Audio Jungle.
तेरा वर्षाच्या मुलाची गळफास लावून आत्महत्या. हिंगणा कारेगाव येथील घटना, गावावर पसरली शोककळा. अवघे तेरा वर्ष वय असलेल्या एका मुलाने गळफास लावून आत्महत्या केल्याची घटना khamgaon तालुक्यातील हिंगणा कारेगाव येथे उघडकीस आली. या घटनेने गावात शोककळा पसरली आहे. परशुराम किशोर पाटोले असे मृतक मुलाचे नाव असून त्याचा मृतदेह स्वतःच्या राहत्या घरी मंगळवारी दुपारी गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आला. या घटनेची माहिती मिळताच नातेवाईकांनी त्याला रुग्णालयात आणले, मात्र तेथे डॉक्टरांनी तपासणीअंती त्याला मृत घोषित केले. त्यानंतर त्याच्या पार्थिवाचे शवविच्छेदन करण्यात आले. या प्रकरणी शहर पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली आहे. दरम्यान या मुलाने आत्महत्या का केली याचे निश्चित कारण समजू शकले नाही. मात्र एवढ्या कमी वयात मुलाने आपली जीवनयात्रा संपवल्याने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.